नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. पिंकीचा विजय असो पारू या मालिकेतून शरयू सोनावणे हे नाव घराघरात पोचलं आहे. याच निमित्ताने तिने इंस्टाग्रामवर खास फोटो शेअर केले. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात यावेळी वारकरी भक्त आपल्या विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. सर्वसामान्यांसह अनेक सेलिब्रिटी मंडळीही या सोहळ्याला उपस्थिती लावतात. अशातच अभिनेत्री शरयू सोनावणे आषाढी एकादशीच्या भक्तिमय वातावरणात सहकुटुंब सहभागी झाली होती. नुकतीच अभिनेत्रीने सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर केली. ही पोस्ट चाहत्यांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे. सध्या शरयू सोनवणे ही पंढरपूरला पोचली आहे. नुकतेच अभिनेत्रीने पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन विठुरायाचं दर्शन घेतलं. आषाढी एकादशीच्या शुभेच्छा, विठ्ठल विठ्ठल हरिओम विठ्ठल असं कॅप्शन अभिनेत्रीने तिच्या फोटोंना दिलं आहे. शरयूने आपल्या इन्स्टा अकाउंटवरून उत्सवाचे खास क्षण आपल्या चाहत्यांसोबत शेअर केले.